टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अब आपलं हे टायगर ग्रुप
काय? हॅलो.
कुठं लागला फोन? कुठं लागला?
टायगर ग्रुप Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
भाऊ जरा आपलं जरा मी एक शेतकरी बोलतोय आपलं हे तुळजापूर तालुक्यातनं.
बर, गाव कुठलं?
देवकुरुड आहे आपलं हे हे आहे ना आपलं हे टोल नाका हे तांबवडे जवळ सोलापूर तुळजापूर रोड. ते कळंबशी एक गौरगाव म्हणून एक गाव आहे.
कळंब तालुक्यामध्ये.
त्या तिथले एक व्यापारी आपण त्याला आपलं हे माल दिलता हे कलिंगड, एक महिना झाला पैसे देणार 25,000 रुपये.
का बर?
हा.
का बर देना?
काय माल नेला, आज देतो उद्या देतो परवा देतो 2 दिवस म्हणत आज एक महिना झाले पैसे देणे.
हां.
हां. हॅलो.
नाव काय म्हणलं तुमचं?
जाधव, सौदागर जाधव.
सौदागर जाधव.
हां.
कलिंगड दिली होती का?
हां, कलिंगड दिले.
किती हो दादा?
हां.
किती दिली होती?
कलिंगड त्याला आपण हे 8 रुपयानं 6 टन देते आपले हे 45,000 रुपये आपली ही बिल आहे.
6 टन?
हां, 6 टन दिले ते 45,000 रुपये आपली बिल आहे.
समोरचा व्यापारी आहे का?
हा, व्यापारी आहे.
नाव काय त्याचं?
कापसे, नेताजी कापसे.
नेताजी?
हां.
नेताजी कापसे.
हां.
कुठल्या गावचं आहे?
गौरगावचं आपलं हे हे आहे ना बोरगावपाशी आपले हे गौरगाव.
कळंब तालुक्यामध्ये का?
डोकीपाशी आपले हे आहे ना हे गौरगाव डोकीपाशी.
तेर ढोकी पशी.
हां, त्या डोकीपाशी गौरगाव.
बर बर. आणि मग हे काय म्हणतात, आता तुम्ही जे व्यवहार असं व्यवहार करताय तुम्ही त्यांच्या, म्हणजे काय असं तुम्ही याच्या अगोदर व्यवहार केला होता का आता फर्स्ट टाइम?
नाही नाही, आपले हे करतो व्यवहार आपले हे काय आपलं एक एक दोनदा व्यवहार झालते. मला म्हणले आज बँक बंद आहे आपले सकाळी 8 दिवस आपले हे करतो म्हणले.
नाही नाही, असं नाही होत आता.
हां.
ज्या माणसं कापसेसोबत तुम्ही अगोदर व्यवहार केले का?
हां, नाही, आपली हे पहिली वेळेस आहे.
पहिली वेळेस आहे का?
हां.
बर, मग पहिली वेळेसच तुम्ही असल्या माणसाला व्यवहार उधार देता का?
नाही, आता हे काय बँक बंद आहे म्हणल्यावर आपलं हाय आपली जवळ आपलं हे नक्की गॅरंटी आपली हे सकाळी करतो म्हणल्यावर जरा ते आई आई एक्सपायर झाली त्यामुळे मला तिथं तर ते काय थांबता आलं नाही.
हां हां.
हां.
बर, हे सगळे व्यवहार तुमचे असे असते तर काय सगळे उधार असते व्यवहार का?
नाही ना, आपलं हे रोख असते पण त्या त्या दिवशी बँक बंद होती ना, त्यामुळे त्यांनी असं केले.
हं.
हां.
बर.
संध्याकाळपर्यंत आपले RTGS आपले हे करतो म्हणला.
हं.
हां.
हॅलो.
किती दिवस झाला देऊ ना?
एक महिना झाला आज.
एक महिना झाला, एक रुपये पण दिले नाही.
एक रुपया दिला नाही आज.
फोन लावला काय कोणते?
आज करतो, उद्या करतो, दुपारनं करतो, 2 दिवस म्हणजे टाईम लागेल असं म्हणते.
असं का?
हां.
असं का?
काय पेमेंट नाही, आज झाले, तसं झालं, हे झाले, मग 2 दिवस लागेल बघा, हे दुपारनं करतो बघा म्हणते मी.
हां, दुपारनं करतोय.
हां.
असं फिराफिरीचे धंदे.
हां.
अच्छा, ठीक आहे ना.
काय होईल का बाबा ॲडजस्ट?
हां.
काय होईल का ॲडजस्ट समजावून सांगू.
हो, करतो करतो, सगळं मदत करतोच दादा, मी मदत करण्यासाठीच आहे तुम्हाला.
हां.
हां, असं उधार व्यवहार कसं करताय म्हणलं तुम्ही?
नाही, हे आपलं काही विश्वासावर दिलेलं ना आपलं, हे करतो मला मला म्हणजे हे छत्रपती अवलाद आहे, उद्या सकाळपर्यंत तुम्हाला हे पेमेंट करतो म्हणलं.
आता एक महिना झाला नाही त्यांनी.
हां, एक महिना झाला.
किती खोटं बोलतात बघा, महाराजांचं नाव घेतात असं करतात.
हां, माझ्या आपले हे छत्रपतीच्या अवलाद आहे, मला सकाळपर्यंत पेमेंट करतो म्हणलं, जाऊ सोडले.
काय लोक दुनिया येड्यात काढतात.
तेच म्हणतो ना, लय अवघड परिस्थिती.
चुकीचं आहे हो,
बघा काय तर करा मग, एक महिना झाला तो अडकून.
खूपच चुकीचं आहे, असं करू नये. अवघं नाव पुन्हा पण घ्यायचं आणि शेतकऱ्यांना असं वेड्यात काढून. तुम्ही शेतकरीच आहे ना?
हां, शेतकरी.
लोकांना वेड्यात काढायचं, देतो करतो, नुसता खोटं नाटं बोलून काय पण चुकीचं आहे ना.
अरे चुकीचं पण काय, तो माणूस देतच नाही ना पेमेंट, काय आज करतो.
एक महिना झाला म्हणल्यावर तुम्हाला, तुम्ही जाऊन आलो असेल त्यांच्या घरी.
नाही जाऊन आलो तर आई आई एक्सपायर झाले ना, त्यामुळे अजून कुठं जरा बाहेर नाही गेलो अजून.
काय काय?
आई एक्सपायर झाले.
अच्छा अच्छा, असं आहे. कधी?
हां, आताच म्हणजे 1-1.5 महिना झाला.
मग त्यांना कळत नाही का किती मूर्ख माणूस आहे ते?
ते त्याला सांगितलं तरी काय तो देतोच म्हणतो ना, असं करतो. हां, मग ते ते कैलास पाटलांना फोन केला होता, मग मला म्हणतो कैलास पाटलाला कशाला फोन करायला लावला, त्यांच्याकडून पेमेंट घे, असं कर तसं कर.
आपले कळंब तालुक्याचे आमदार
हां.
कैलास पाटलांना फोन केला का?
त्यांच्या PAने फोन केला होता, मग त्यांनी म्हणले आपलं पेमेंट दे की रे, तर बरं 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 मला आणि नंतर आपलं काय मला म्हणते त्यांना कशाला फोन सांगितला, असं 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 त्याला केलं तसं केला.
बर.
हां.
मग मी कंटाळून काय करायचं म्हणायचं ना, मी तू पेमेंट रोज रोज देतो म्हणतो, मी कंटाळून काय करायचं एक तर घरात भंडाळा आहे म्हणायचं.
बोललो तर काय माणूस मनावर घेतच नाही काय नाही.
बरं बरं.
तुमचा बी फोन कायम स्विच ऑफ असतो ना, त्यामुळे 4 दिवस हे ट्राय करतो आता उद्या.
चालेल, नंबर सांगा त्याचा नंबर.
मेसेज करतो नंबर. हा.
सांगा सांगा नंबर.
हॅलो. 93.
93 सांगा.
93 56 06 67 43.
93 56 07 67 43.
06 67 43.
93 56 06 67 43.
हां.
नाव काय यांचं?
कापसे, दत्तात्रय कापसे.
दत्तात्रय कापशे का? आणि तुमचं?
हां, सौदागर जाधव.
बरं, सौदागर सौदागर
जाधव.
दत्तात्रय कापशे.
हां.
दत्तात्रय कापशे बोलतोय का?
हो.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष. हॅलो, Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
कोण? हां.
ते माझ्याकडे कंप्लेंट आले, ते सौदागर जाधव.
कधी आली?
आज माझ्याकडे कंप्लेंट आले, ते काही तुळजापूर तालुक्यामधलं जे गाव आहे त्यांच्याकडून तुम्ही काय तर 45,000 रुपयाचे कलिंगड घेऊन गेले म्हणतात. फोन पण रोज देतो म्हणून सांगताय म्हणे, एक महिना झाला म्हणे. काय विषय ते?
विषय जरा अडचणीचा आहे.
काय काय
विषय जरा अडचणीचा आहे म्हणलं.
त्यांना बोलून तुम्ही महाराजांचं नाव घेऊन गेला म्हणताय तुम्ही, छत्रपती महाराजांचं नाव घेऊन तुम्ही त्यांची शपथ तुम्हाला देतो म्हणे, असं काय काय बोलत होते.
काय? कोणी घेतली शपथ?
हां,
कोणी घेतली शपथ?
महाराजांची शपथ घेतली म्हणे तुम्ही, छत्रपतीची अवलाद आहे, तुमचे पैसे बुडवणार नाही तुम्ही, असं काहीतरी बोलून त्यांना त्यांच्याकडून घेऊन गेले म्हणतात. आता एक महिना झाला रोज मला फिरवाफिरवी करतोय दादा, असं त्यांचं म्हणणं आहे. काय विषय मग देऊन टाकायचं ना.
कधी आलता फोन तुम्हाला?
आता एक अर्धा तास झालं.
होय.
हां, काय विषय त्यांचं?
विषय व्यवहाराचाच आहे.
देऊन टाकायचं शेतकरी लोकांचं, असं कसं काय? तुम्ही एक व्यापारी आहे.
मग त्यांची काही चूक झाली असेल ना, त्यांना विचारलं आपली का चूक झाली का नाही झाली काही.
बरं ठीक. काय झाली चुकी?
हां.
काय झाली चुकी?
थांबा एक मिनटं.
हां,
एक मिनिट थांब म्हणलं, चालू राहू द्या.
बरं बरं. हां.
त्यांचा हॅलो. त्यांचा एक महिन्याखाली त्यांचा एक दुसरा एक प्लॉट होता पहिला. ह्या प्लॉटच्या आधी म्हणजे त्यांचे कलिंगड जे होते, कलिंगडच्या अगोदर त्यांचे कलिंगड होतं, म्हणजे ते 15 दिवसानं त्यांचं ते कलिंगड आधी काढायला होतं.
बरं हां. बरं
त्याचे होते दोन प्लॉट.
बरं.
मग ते पहिले कलिंगडच्या वेळेस त्यांनी मला बोलून घेतलं होतं व्यवहाराला.
हां.
मग आमचा व्यवहार ठरला का असं ते रुपया 2 रुपये व्यवहार ठरला होता आमचा.
बर.
म्हणजे 10.75 रुपयाने आमचा व्यवहार ठरला होता पहिला.
बर.
व्यवहार ठरला तुम्ही आता अध्यक्ष आहेत म्हणजे एखाद्या व्यवहार ठरले तुम्ही त्या एखाद्या व्यक्तीला अडवान्स जर दिला, मग अडवान्स घेतलेस त्या माणसाचं तुम्ही त्याला माल देणार का तुम्ही दुसऱ्या माल देणार तुम्ही?
बर.
तुमच्या आलं लक्षात?
आता तुम्ही त्यांचे पैसे किती देणार तुम्ही?
पैसे द्यायचे तो पैसे कोण नाही म्हणलं त्याला.
6 टन माल घेऊन गेले म्हणतात, 45,000 रुपये देणार म्हणून सांगतो तो.
अहो ऐकून तर घ्या, मी काय सांगतो आधी ती. हॅलो,
हं.
त्यांना आपण अडवान्स दिला.
हं.
ॲडव्हान्स त्यांनी मला एका महिन्यानं पुन्हा माल दिला दुसऱ्या व्यापाऱ्यालाच. मग ते माल होता एक्सपोर्टचा, जे की पुढे मी कंटेनर बुक केलेलं होतं, 1.5 लाख होतं कंटेनरचं भाडं असते बाहेर देशी पाठवला माल.
हं. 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 हं.
त्यांनी मला मग ॲडव्हान्स घेऊन मला माल दिला, यांनी दिला ना पहिला. मग ते कंटेनर खाली बाहेर त्या कंटेनर भरायला 1.5 लाख भरायला झालं मला.
हं.
तर दुसऱ्या वेळेस ते त्यांच्या मालाला त्यांचा ते सगळं ते प्लॉट डम्पिंग होऊन सगळं जाळला प्लॉट सगळा.
हं.
तरी पण त्यांचे आपले पैसे द्यायचे ते काही विषय नाही. ते पहिले व्यवहार ते आपण सगळं वागलं ते वागला ना अगोदर ते जाणून बुजून त्यासाठी 8 दिवसासाठी मी त्याला जरा चांगलं जरा पैशाला मी पण ते आलेलं पेमेंट दुसऱ्या जरा मला म्हणजे गेला आहे, मग थोडं प्रॉब्लेम झाला पेमेंटला.
बर.
मग त्यांनी ते कुठं आमदाराला फोन लाव, खासदाराला फोन लाव, ह्याला फोन लाव, त्याला फोन लाव, तुम्हाला फोन लावला आहे.
बोललं मला कैलास पाटलांच्या PA ला फोन लावतो म्हणून सांगितलं त्यांनी.
हां
कैलास पाटील साहेब यांच्या PA ला फोन लावला होता म्हणून सांगितलं त्यांनी.
हां, सगळे मला सगळ्याचे फोन आले ते.
देऊन टाकायचं ना शेतकरी.
कुणाला बी फोन लावी बसलं मी काय कोण पैसे देणार आहे का ते मालाचं द्यायला त्यांना?
बरोबर, ते सांगतोय मी, ऐकून घ्या. आता तुम्ही पैसे घेतलं, माल घेतला, तुम्ही पैसे देणार बरोबर?
मला एक तुम्ही सांगा, त्यांनी ॲडव्हान्स घेऊन जर माल देत नाहीत म्हणले, ती कितपत त्याने केलं तिथे दिला कुठे बसली ना मला तिथं.
मग ते न बसेल आज ऐकून घेतो घ्या मी. ते न भेटलं ते दुसऱ्या कोणी भेटेल माल तुम्हाला.
मग आम्ही तेव्हा त्यावेळेस त्या आमदाराला खासदाराला कुठं तुम्हाला कधी फोन केलं आम्ही मिळले का फोन? तेवढे आम्हाला शेतकऱ्यांनी पलटी मारली, दिला का मला नुकसान झालं, हे आम्ही कुठं राडगाड केलंच नाही ना.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, मान्य करतो मी. ऐकून घ्या. हे तुमचे
बरं त्यांना आम्ही त्याचं माझं काल झालं बोलणं, त्याला म्हणलं बाबा पेमेंटचा थोडा इश्यू झाला आहे, सोमवारी म्हणलं काय ना काय तुझं टाकून देतो तुला मग पैसे, आज मी मग काय एक अर्ध्या दिवसात होतील बरोबर म्हणलं, तरी पण तुम्हाला ते आज फोनच केला आहे.
तुम्ही काय करा, शेतकरी माणूस आहे तुम्ही, देणं घेणं चालू असतं तुमचं, बरोबर? तुम्ही व्यापारी माणसं, त्यांच्याकडून तुम्ही काय देणं घेणं चालू असते, बरोबर?
हो ना, अहो ते 15-20 हजार थोडा पे
काय ते देऊन टाका. कधी देणार त्यांचे पैसे तुम्ही?
उद्याला होतील काहीतरी,
काय म्हणता?
उद्याच्याला होतील म्हणलं काहीतरी पेमेंट.
चालेल, ठीक आहे, करून टाका उद्या. मी तुम्हाला फोन करतो उद्या. हां,
मला फोन करायची गरज नाही तुमची, त्याला बरोबर मी 10 उद्या टाकून देतो.
हां.
त्यांनी तुम्ही इकडं तिकडं फोन लावले म्हणतात, तुम्ही त्यांच्याकडून ॲडव्हान्स घेऊन माल दुसऱ्याला, एक्सपोर्टचा माल दुसऱ्याला दिला म्हणतात.
साहेब, तो माल अगोदरचा होता, ते त्यांचं सगळं ते ॲडव्हान्स बिडव्हान्स सगळं ते काय माघारी दिला त्यांचं, काय विषय नाही. फक्त आता तो कसं आहे, तो माणूस आता आपले हे पेमेंट मागायला तो आता असं हे खोळ घालायला लागले.
म्हणजे ह्या फिरवाफिरवीचे करतात का?
हां, असं काय फिरा फिरा करायला लागले असं.
चालते, काय हरकत नाही. उद्या त्यांनी पेमेंट टाकून देईल तुम्हाला, बोललोय मी आता. हं? आता हे ह्याच्या पुढे कोणाला फोन लावू नका तुम्ही, हे विषय आपल्याकडे आलेला आहे.
हॅलो.
ठीक आहे.
पवार साहेब, पवार साहेब, विषय काय झाला होता, आपल्या अगोदरचा आपलं एक हे होतं हे प्लॉट, त्या प्लॉटमध्ये हिने व्यवहार आपले हे चुकीचं केल्यामुळे ह्यांचा ॲडव्हान्स आपलं माघार दिला आणि दुसऱ्या माणसाला माल दिला.
हं. हं.
मग पुन्हा आला, ह्याने व्यवहार केला आणि मग आपलं काय ना माल दिलता.
ठीक आहे, टेन्शन नका घेऊ, काही मोठा विषय नाही. त्यांना बोललोय मी.
काय म्हणलं माणूस?
आता बोललोय त्यांना मी, पेमेंट झालं पाहिजे त्यांना उद्यापर्यंत. म्हणले ठीक आहे, उद्या देतो मी पेमेंट त्यांचं.
हां.
आणि इकडं ते कैलास पाटलांच्या PA ला फोन लावले, नंतर ना इकडं तिकडं मला भरपूर जणांचे फोन आले. नंतर ना माझा एक्सपोर्टचं मला ॲडव्हान्स घेऊन दुसऱ्याला दिले ह्याने. माझं का मी कोणाला सांगू असं म्हणतात.
आपण तो माणूस असं बोलतो सारखं हो. मग ती ह्याला फोन लावला की ह्याला म्हणजे ती ह्याला काय तर म्हणजे पेमेंट न द्यायचा आपलं काय विषय काढतोय, त्याला ॲडव्हान्स आपलं हे माघारी दिला ना.
तुम्ही रिटर्न दिलं त्यांचा ॲडव्हान्स का?
हां, दिले की तेव्हाच जेव्हा द्या ते ॲडव्हान्स रिटर्न.
म्हणजे ह्या व्यवहारच्या अगोदरचं?
हां, ह्या व्यवहाराच्या अगोदर व्यवहार आपलं हे चुकला, मग त्या ॲडव्हान्स आपलं हे तसंच आपलं हे माघार दिला आणि दुसऱ्याला आपलं हे हे माल दिला.
म्हणजे हे व्यवहारच्या अगोदरचा विषय आहे का?
हां, ते माल म्हणजे ते व्यवहार मिटलं की आपल्या ह्या जागेला, पण ह्या व्यवहारात आपलं हे माल ना ते आई एक्सपायर झाल्यामुळं.
चालते, ते विषय तर हे विषय तर गेला, आता हा विषय आहे ना, बरोबर?
हां.
चालेल, उद्या देऊन टाकेल त्यांनी पेमेंट.
काय बोलला माणूस तो?
उद्या पेमेंट देऊन टाकेल त्यांनी, मला सांगितलं त्यांनी. आणि फोन लावतो मला पेमेंट टाकायच्या अगोदर मला.
हां.